कशा मित्रांनो, मजेत ना? मजेत राहा. तुमचं स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मकर संक्रांतीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि मला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर जाऊया आधी आपण. आता काय मकर संक्रांत आहे ना, तर मकर संक्रांतीची रान काढायला जायचं असतं. रान काढायला आहे कोण? मी आहे आणि आता हा मुंबईवरून हर्षद आला तेवढा. अरे जाऊया ते सोबत, असंच फिरूया फिरूया. हा, उठला तर उठला. जाऊया आधी एकदम वरती जाऊया, जंगलात जाऊन तुम्हाला भेटू. तर चला मित्रांनो, आता आपण इथे आहोत. कुठे आहोत माहिती आहे? वरच्या वाडीत आहे. आणि वरच्या वाडीतून जातो वरती रोड सड्यावरती. आपण सड्यावरती नाही जायचं आहे. सड्याची खाली जी धार असते ना, धार, तिथं जी झाडं असतात अशी वरती चढणार, त्या अशा कडेन जायचं आहे असंच फिरायला, बघायचं काय आहे काय. तर जाऊया. हर्षद काय तिकडे कॉल सेंटरच आहे, वाटत नाही काय उपयोग नाही. ए, हसुला झाली असेल का रे?
आता मेला हसला आता.
हसुला नाही,
मेला काहीतरी बोल नको आज तुला.
हसुला नाही. आता जाऊया वरती चढून जाऊया. ए, सड्यावर जायचं नाही आपल्याला, इथून जाऊया कुठं खाली. थांब, पुढं जाऊया पुढून. तर मित्रांनो, आता पोचलोय वरती. आम्हाला म्हणजे सड्यावरती पोचलोय आपण. हिला म्हणतात धार. हे जंगल आहे ना इकडं, इकडं हा सडा काताल, इथून सर्व काताल सुरू झालं. इकडून खालून जा. ह्या जंगलातून जाऊया खाली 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 खाली. इकडनं गेलो गवत लागलं रे, इकडनं गेलो साफ जागा.
कोचा वाढले तरी भरपूर.
जाऊया इकडनं. चल, घुसलोय आतमध्ये. परत जाबी लागतील वाटतं, असं वाटतंय मला. हर्षद येतो. एक हे लागली इथं बाहेर पोडी आहे आम्ही.
परिस्थितीनुसार वागावं लागतं.
इकडे साफ केले वरच्या वाडे बाणेवाडी. हा हे बघ तू साफ बीफ केले ते खड्डा. काय बी खड्डा पाडलेला आहे तो, काय माणूस पाडू शकत नाही. उगाच माणूस म्हणून कशा उगाच टाइमपास करू. आजकालचे जीवन आहे, आजकालच्या माणसांना काय पडलेली नाही झाली. आपलं कसं होईल ते एवढं बघतात. अरे तो हा कुठे आहे? मागे राहिला.
होय.
अरे तो नव्हे,
बिल तिकडे आहे तो.
तिकडे आहे. मला लावून देते.
हा?
ते पण आहे.
हा, त्याच काय
मागे कुठे? आबं इथं नाही, नाही इथंच आहे. आ जबरदस्त. उमग नागा. इथं म्हणतात वाघ राहतो, वाघ बिल आहे.
वाघ
यस, वन टेक पाहून येऊया आपण. वाघ नाही आहे ना? नसणार वाघ. हां चाल नाही रे. उमग नागा वगड्या बघून येऊ काय रे?
ही लिहिल्या ही ही
<laughs> काही खड्डा आहे वाटते
कधी
असं वाटतंय. अरे मला मोठा आहे, मला जायला चालत जाय होईल.
काय बोलतो?
अबो तिथं उभा राहशील.
अरे मला घर
घरच आहे वरती आहे वाटतं.
खाली आहे. लास्ट इयर आहे ते. थांब थांब
सत्यवान सोबत आहे सांग.
सत्यवान सोबत आहे तो. सत्यवान सत्यवान काय करतो?
आतमध्ये गारवा आहे रे, सायलेंट आहे. एवढा गारवा आहे ना.
चांगली छाप निशू तसंच थांबा. फोटो कडे फोटो.
या साईडला आहे वाटतं.
थांब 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 फोटो कडे.
हो, काढ काढ.
अरे माझ्या मोबाईलने साथ सोडले रे. काय
कडक वाटते नाही. अहो वाघला आला, ही वाघला आला. ये कम here.
याला फोटो घेत नाही Photo.
एक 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 सेल्फी दे. अरे आतमध्ये गेला. तर बस, जास्त नाटकं नाही तिथं. आपल्याला जमतं तेवढंच करायचं. You you कुत्र्याला बघ यू.
कुत्रा नको मेला आतल्या तोंड कुत्रा. हॅलो
शिकणार कधी तू? यू
का मोबाईल बोलला नाही आपटलंस?
जा जा बघूया, हिंमत कधी करणार तू? नाही
ए हो निश्चित लास्ट इयरला आहे.
मग लास्टला
लास्ट इयर पोरं वाढली. घर घटले पुढे टाक.
परत परत कधी एवढा पण येणार नाही. ऐक, चल चल वाल्या मागे चल.
ये ए बारक्या बारक्या
वरती पण आहे बघ.
हो ऐका
भोगतात आहे सगळीकडे भोगतोय. दगड आहे म्हणून. उमग नागा.
उद्या
त्याच्या जायल मेला मानेवर.
मसाला वाटून ठेवता, मसाला वाटून ठेवता.
आईस म्हणाल हं? मसाला वाटून ठेवायचा. <laughs> आईस मला नवीन बॉडी घातलंच कधी.
मी पण तेच केलंय. हॅलो,
ए तू तू दगड वगैरे सरळ थांब.
मसाला वाटून ठेव मसाला.
ओ मग
हे तर मध्ये सांगायचं नसतं मारलेलं.
अरे घबरा आली. अरे घुसताय तरी दगड.
मारले जातं दुकान दोघांनी डबल काय दुकान का दोघांची एकच एवढं काम म्हणजे.
जास्त काय आत नाही जात ना आम्ही. तर मित्रांनो हा वरतून पाट आलाय नाटोलीवरून. कोण रे तू काय तू बसलेला होता वाटतं. गिरडी की पाणी बघ कसं उडवलेलं आहे इकडे, पण एवढा नाही उडवणार.
ठीक आहे, ठीक आहे. आंघोळ केला ना तुम्ही?
अच्छा हां आंघोळ काय संक्रांत आहे आज.
संक्रांत आहे.
तर मित्रांनो हा वरतून येतो पाट नाटोलीवरून. तर इथं बाणेवाडी आहे ना, त्या बाणेवाडीसाठी पाणी येतं. तर जाऊया या पाटानं वरती आणि त्या साईडून तिकडून खाली जाऊया. तिकडं आमचे खाली घर आहेत, जाऊया आपण चला. तर वरती कुठं फिरणार का नाही रे. आणि तुम्हाला एक एकदम थोडासा बारीक पाण्याचा झरा पण दाखवतो. वरती जाऊ तिकडे. इकडं दगड्या बघ, जाऊया का बघून येऊया दगड्या.
आणि इथे पावसात धबधबा कसा असतो आपण येतच नाही कुठं.
हां पावसात मस्त असते. पाटाला पाणी किती असते या पण.
मस्त धबधबा पण तसाच असतो. एक हिडन प्लेस.
तिथे बाहेर असं वाटतंय.
बघा काय
काय आपल्याला काय फिरायचंच आहे, बघून ते येऊ काय ते. ह्या दगडी धोंडीतून आम्ही वरती चढत चाललोय. तर तुमचं म्हणणं काय आहे? आज हो दगडी धोंडीत ना इकडनं तिकडनं पाय टाकत निघालोय. आणि वर सो काय ते सावकाश चल बुवा. आणि ह्या जो खपरीत आम्ही आणून पोचलेलो आहे, पोचलो आहे सपवातलो आहे. आज हो वर चालतोय, मी आपला मागणं जातोय.
नाही रे.
काय नाही रे, इकडं आहे उमग ना. माती बिती काढलेली आहे, पण ते लय जुना ईशा जुनं आहे.
जाम जुनं आहे,
हां
जाम जुनं
हे सुबा पक्षी बिक्षी बंद काय नाही.
नाही, जाम जुनं आहे काय
ह्याला पाठव.
नाही. जा जा जा
आवटी असेल मग. तुझा कुत्रा आणायचा ना. राजू असतो ना यावा, राजू पार केला असं. हिंमत नाही होती.
अरे वरनं पोकळ आहे, वरनं नसेल चालू, वरनं चालू असेल, खालनं बंद असेल. म्हणजे दगडीच्या खाली एकदम मस्त, हा शांतच असते एकदम गारवा. आता अशा वाटेन जाया की सड्यावर जाया? तो खाली जाणं बेहतर आहे.
ते वरती काय भेटणार नाही, कंटाळा येतो.
काय रे, कुठं आलाय कुठे तू? ट्रेनिंग चालू आहे आता, त्याचं ट्रेनिंग पिरियड चालू आहे अजून. काय समजत आहे त्यात? नाही. हो, असं करायचं, असं कर. नाही म्हणतो काय नाही.
कर कर काय हा तू कर, तू तू अरे आता कर मेल्या, आता कर, मेल्या आता कर.
नको रे, नको रे, नको रे, तू नको रे.
आ, तुझा काय आता
थांब.
नको नको नको, थांब बाहेर ये म्हणतो.
नाही रे, नको रे, नको रे,
ना काठी घे, घे काठी घे.
नको रे, असं काय नाही रे करायचं.
कर कर कर. घाली मग दान काठी घ्यावा तर.
नाही रे पोर, कामाचा नाही पोर, लहान आहे की काय आहे समजत नाही. जाऊया आता काय, जा ना आत घुस. माझी पप्पी काय घेतो?
हॅलो, आता बघ कोणतं कुत्र्याला ताड आली.
नाही ते काय मेलं लय चांड पोर. कराय का आलो आणि करतो काय?
आमचा कुत्रा हे मोठा उदाहरण.
तू तर आलाय ना, हाय काय समजतच नाही.
ते काठी आहे हो.
ह्याच आहे ना कणकीत. तो आलोय आपण जिथून पाणी जातं ना खाली, तो इथं वरती पाट आहे. हा पाट आहे, इकडून आपण आलेलो. आता इथे हे पाणी पण जातं, तिकडेच जाते, पाण्यावरतीच जातं. हा पर्याय वरती झरा आहे, तिथं आमची देव बसते. तुम्ही बघितला असालच शिमग्याच्या व्हिडिओमध्ये. तर आता पाणी पिऊया, परत तिकडे जाऊ.
हा बाजून जाऊन तिकडून तिकडून चिटकवण्यातून, म्हणजे त्या जागेला चिटकवणं म्हणतात, चिटकवण्यातनं वरती डंगात जाऊ, डंगातनं खाली आलो की असं परत पाण्यात तिकडे झरीवर जाऊ, पाणी पिऊ, मग नंतर खाली येऊ आणि घरी जाऊ. तर आता मस्त गारे गार पाणी पिऊया, जरा विश्रांती घेऊ आणि मग इथून उठूया. इथून बघा पाणी जातं, हा मग दाखवतो तुम्हाला. हे पाणी आहे ना एवढं, हे डायरेक्ट ह्या पाईपाने तिकडे नेलेलं आहे. पहिलं पाटानंच जायचं तेव्हा पाणी भरपूर होतं, पण आता पाणी कमी झाल्यामुळे ना हा पाईपानंच पाणी जातं. आणि वरतून तर काय पाणी जातं ना, ते काय हातपाय हातपाय धुवायला, कपडे बिपडे धुवायला सर्व यूज करतात. पियाला पण करत असतील पण काय माहिती, पहिले करतात. आताची पोरं सगळं, आताची माणसं मिजी असली, मिजी असले आले माणसं. तुम्हाला नाही बोलताय कुठं जातोयस, कुठल्या जागा?
अरे शेडसला पोट होतो.
हो माझा ठेव, माझा ठेव, असं ठेव, असं ठेव.
या नाही, तुझ्या नाही. बारामाही इथं वाहणार जरा आठवली.
तिथे वाहणार नाटवली. हां 12 महिना वर्षभर पाणी असं इथं, कधी या. इकडे वरती गेला की इसवली लागते, इथून चढत वरती गेलात ना असंच की इसवली जायला लागते. हा बघ, हा ह्याला झोपवतो, लोलवतो. धरू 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 तुला, धरू धरू, ते माहिती आहे ना, धरू.
नको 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 नको, अरे नको नको, अरे नको, अरे गाठून त्या
काय नको गार्टल काय ऊन आहे, ह्या जर टाका खाली टाका परत भेटणार नाही. पकडला हात बीत. हा बस
अडकला.
मग टाक. हा बस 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 आला राजू बस.
मी घरी जातो.
मी घरी जातो, तुम्ही काही करा, मी निघालो.
पुण्यात थांबत
जाणार नाही तसा.
आमचा कुठे पाठवून बघितलं तर पाठवून घरी गेला असता.
<laughs> पाणी बघितलं तिथनं चल, मला यायचंच नाही. तर बसूया जरा, पाणी बिणी पिऊया. हो, पाणी पियाचं तिथं टाकला मी, आला साला. वरती जाऊ. तर मित्रांनो एकदम वाटच नाही, म्हणजे एखादा झाडा बिडा असेल, असे डोंगर कडा असतो ना, त्याच्या खाली जागा असं वाट तरी असते. जर साफ जागायला आहे ना, हे अशी झाडं असतात, चालायला भेटत नाही. त्यात आणि कोण तो काढत पण नाही. इथून पुढे जायचं ते पण बहुतेक जंगलच असणार. जाऊया, पण आता आपल्याला सायलेंटली जायला लागणार.
घरी
हरली आधी नको घालू, पुढं बसायला तुम्हाला. ही वाट बाळा इथे नाही,
मला कुठलं वाट आहे? इकडं वाट आहे.
वाट वाट आहे माती जो ना, मातीच झाले वाटतं. ही वाट होती, ही वाट होती ना तेव्हा मी पहिला पाय त्या खाली रे, अरे त्या खाली तिकडनं न्यायचो आम्ही, तुमच्या आमच्या खाली इकडनं ही वाट होती.
पहिली इकडं पहिली ना आणि इकडनं बुडा न्यायची नाही. मी याला सांगणार
अरे होय ना, ही बघ.
तू मोठा की मी मोठा?
ती आता तू बघ. आता कुठेतरी शांत असणार काहीतरी ह्याच्यात अडचणी तेवढ्या. पण आधी मित्रांनो आहे ना वाट करूया. तुझे कडवं आहेत ना, किडवं काय ते किडवं कडवं कडवालं हे कडिय ते काठी दे करतेच मरतेच का मार्या.
कडिय कडिय कामाल याला कडिय कडी वैसा केलं त्याला पोल ना ती बालाच्या मास्टर असेल.
अरे हो शिकायला आलो की कसं आलो. तर जाऊया आधी. मी पण आता वरती आलोय धोबीत, माहिती नसेल तुम्हाला धोबी. इथं वरती ना झरा आहे, ते काय फिरून फिरून काय पायरव नाही कसला काय नाही, उगेच जाऊया मस्त झरा दाखवतो तुम्हाला, पाणी पिऊया. झरा म्हणजे आहे एकदम बारीक, एकदम बारीक, पण पाणी आहे हे मेन आहे. वरती आहे. हा ये बबन ये वर ये. हा
तिकडे नाही आता इकडे होते
हा मग
इकडे इकडे यायचं.
नाही म्हणतो बच्चा है अभी, अभी भी वो बच्चा है. लाकडा मला भारी काय झालीस. आमच्याकडे गॅस नको, आपल्याला फक्त लाकडा हवी, कामाचा नाही तसा. काय पण
दूर बोलतो दूर
तिकडे पहिली शेती होती का रे?
तिकडे होती खाली होती
मग जंगल आहे इथं. जो बसगन आहे मोठी,
ती बघ
बसगन जाऊन बसूया आधी, पाणी पिऊया. पाणी आहे काय माहिती नाही पण असेल जरा असतं. ही लाकडा भूमी आहे बघ, आंब्याची लाकडं आहेत, आंब्याची लाकडं. इथे एक मोठा आंबा होता, तो आता आपल्याला नाही माहिती, जुन्या म्हणजे पप्पांच्या पप्पाच्या काळात होता. हा असं दगड्या कोणी फोडलेला रे, कुठ रे कशी फोडला नाही बघ. म्हणजे इकडं कोण हां तेच काय समजत नाही. एखादा कोण आला असला तर रात सकाळी रातच्यान खडखड देऊन असा फुटणार आहे, मध्ये तुटलाय. पाणी बघा, पाणी बघा, एवढ्या वरती जंगलात आणि हिथंच वरती कातल आहे इसोलीचं. पाणी बघ भरपूर आहे. पाणी जीवन, जीवन एक पाणी. तो मच्छर लय गुणगुण. अरे मासे पण आहे ते बघ बारीक बारीक.
हे काय त्यावर टाकलं काठोरी
काय विचार कर
हे तुमडी झालं की
तिथं पान लाव तिथं. हा बघ सो कसला झाड आहे, कसला आहे काय माहीत नाही दिसणार तुम्हाला, दिसतंय. हा पाना नाही भेटत. ही आपू कसला आहे वरती बघ कसला आहे बघ. अशी जबरदस्त आहे जंगली. तर हे साफ करूया आणि मग जरा पाणी पिऊया. नाही नाही रे भारतला पाणी जबरदस्त आहे, गार आहे. एवढा विचार कर, ह्या इकडे असं दगडी आहे, धोंडी सू घालणं पाणी येत. आंब्याच्या मुदातनं पण असेल तेव्हा तो एवढा आंबा चकलाय. आंब्याच्या मुदातनं असेल ना, आंब्याच्या मुदात कुठेतरी असेल, कुठेतरी एक तरी पाल गेला असणार एका झऱ्यात नाही याच्या तेव्हा तो आहे. आंबा खुश आहे.
अरे आंबा लागा लांब आहे.
होय, मुदा एवढी मोठी असते
ही पाला इथपर्यंत अजून का अजून नाही काय
ना. ह्या फणसाच आहे होय ना? होय, ह्या फणसाचाच आहे बघ, ह्या फणसाचाच आहे.
होई मग आता मोकला. तू माय वार्ता करू नको.
काल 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 आम्ही संगमेश्वरी नाही कोकणचं साथ संगमेश्वरी बात जबरदस्त, नादच करायचा नाही.
बोललेस कसं पण कोणाला दाखवतो रे? बोलू कोणाला दाखवतो तू?
तू म्हणतो माझ्या वतरून बघू नको, अरे काय म्हणतो
तू वातावरण कोणच्या टाकतोयस?
मात्र माझ्यावर तुझ्या बापसा असा काय तसा काय गोला कोणाच करतो.
कोणावर तू डोलं कोणावर करतोय? डोलं कोणावर करतोस तू? डोलं
इधर रे पाणी पितो. अरे मलिया आहे मलिया, ही दोन आहे दोन.
राहू देत तर.
हो ना, व्ह्युअर्स लोकांना दाखवतो मलिया कसे असतात ते लहानपणी. म्हणजे अरे बाडू इथं दाखव, इथं दाखव. अरे हे चढेल का? पाण्यात चढू शकतो का?
चढल चढल बघ, चढणार
नाही नाही पलायच्या बाजूची बघतोय.
नाही, चढणार तर
का बघ काही गेला का? हा बघ. हा चल, ह्याच्यावर चढ, ह्याच्यावर चढ, चढ चढ. नको राहून दे, जाऊन दे विचारा जा नाही.
चढ चढ.
मी तो वरती जात होतो झऱ्यावरती पाणी पियाला. हा म्हणतो दगड उठून बघतो काहीतरी भेटेल ना. हाय खय हाय. मग त्याच्यापेक्षा पर्यात गेलो असतो ना, चार दगड्या उचलल्या असता ना, असल्या भेटल्या त्या.
असल्या भेटलं.
उगाच फिरतोय रान. अरे नाही, मग अंगावर काय करतो कुत्रा? हो काय माग मागं खिलं काढ रे आधी. खिलं काढल्याशिवाय अमोल तर तू मम्मीसोबत गेला नाही का रे? कुर्ल्यात गेला नाही कधी? दगड्या कुठं खिलं काढायचं मागचं आज. हो काय सुक्याच्या नको उचलू. नाही रे, त्या अंदर बिलात भरपूर आतमध्ये गेल्यास ना.
पावसात असं असेल.
मग मी एकदा नेलं होतं झोपीतनं, गुराकडे आलो होतो, बॉडी काढली त्यातनं 5 कुर्ल्या नेल्या, पण ते पचला नाही रे.
का भूक लागली?
नाही. <laughs> जाऊया मित्रांनो. फिरलेलो फिर फिर असंच फिरलेलो माझ्यासाठी जरा. कुठं काय घरी बसून काय करणार, बोलो जाऊया. आता तो आलेलो तर असंच फिरलेलो इकडे तिकडं. आई आता जाऊया घरी. लागला म्हणत आणि मकर संक्रांत तेलगुल खाऊनच गोड गोड करायची आता. <laughs> बाकी काय नाही.
मग सगळं तिखट नाही झाली आता.
तिकट नाही आली, गोडव्यानंच सुरुवात करायची. ते करूया. तर व्हिडिओ आवडेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.